नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न. मित्रांनो, आज तारीख आहे एकवीस नोव्हेंबर आणि एकवीस नोव्हेंबरचे आपण महत्त्वाचे वीस प्रश्न पाहतो, जे प्रत्येक प्रश्न आपल्याला ताकदीचा आणि पॉवरफुल आहे. मित्रांनो, जर तुम्ही सर नवे नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला त्याची मदत होईल. आणखी एक महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे काय मित्रांनो, मी इतके कमीत कमी मला वाटतं तीनशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी व्हिडिओ झालेत आणि फक्त सगळे करंट अफेअरचे घेतले. एक वर्ष मला पूर्ण होते मित्रांनो, आणि त्यासाठी सर्व प्रश्न आपण वहीत लिहून काढा. आणि इव्हन दो डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत मी पीडीएफ पण आपल्या सर्वांना देईल पूर्ण वर्षाचे, ज्यांना हवे त्यांनी घेऊ शकता, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि मित्रांनो, आणखी एक महत्वाची बाब म्हणजे काय, आपण जेव्हा बसता करंट अफेअर करत तर कंपल्सरी तुम्ही लिहून घेत जा, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला समजत जाईल. ठीक आहे मित्रांनो, आजचा दिवस कोणता आहे मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती आहे, लक्षात ठेवा की आजचा दिवस एकवीस नोव्हेंबर हा दिवस आपण महाराष्ट्र हुतात्मा स्मृती दिन म्हणून आपण साजरा करतो. लक्षात ठेवा, नॉट हुतात्मा दिन, हुतात्मा स्मृती दिन म्हणून आपण साजरा करतो, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न आपण घेऊया. ठीक आहे, आपण पहिला प्रश्न पाहतोय, लक्षात ठेवा. ठीक आहे, आजचा की कोणत्या देशात नवीन संविधान लागू होणार आहे, तर गॅबॉन नावाच्या देशामध्ये नवीन संविधान लागू होणार आहे. तर थोडं पाहूया, गॅबॉन देशात नवीन संविधान लागू होणार. आफ्रिकेतील एक देश, तेलसंपन्न देश आहे. बोंगो घराण्याची पंचावन्न वर्षाची सत्ता संपलेली आहे त्या देशात. लष्करी अधिकाऱ्यांनी ऑगस्ट तेवीस मध्ये सत्ता हस्तगत केली आणि माजी अध्यक्ष आली बोंगो ओंडिबा यांची हकलपट्टी केली. गॅबॉनमधील मतदारांनी नवीन संविधानाला मोठ्या प्रमाणात मंजुरी दिली. एक्क्याण्णव टक्केपेक्षा जास्त मतदारांनी नवीन संविधानाला मान्यता दिलेली आहे. अधिकृत भाषा मित्रांनो फ्रेंच आहे. लोकसंख्या लक्षात ठेवा दोन तीनशे सत्त्याण्णव तीनशे अडुसष्ट अंदाजे आणि क्षेत्रफळ दोन सदुसष्ट सहाशे अडुसष्ट किलोमीटर वर्ग आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट दुसरा प्रश्न, भारत नेपाळ सीमा सुरक्षा समन्वय बैठक कितवी होणार आहे? तर ती बैठक आठवी होणार आहे, लक्षात ठेवा. आठवी बैठक सुरू होणार आहे. काय खासियत आहे त्याबद्दल पाहूया आपण की आठवी भारत नेपाळ सीमा सुरक्षा समन्वय बैठक होणार आहे. नेपाळचे सशस्त्र पोलीस दल आणि भारतीय सशस्त्र सीमा बल यांच्यात ही बैठक सोळा ते अठरा नोव्हेंबर रोजी झालेली आहे. कुठे ठिकाण काठमांडू नेपाळ झालेली आहे. खासियत काय, सीमावर्ती भागातील गुन्हेगारी नियंत्रण, त्यासाठी माहितीची देवाणघेवाण, महसुली गळती, अवैध अंमली पदार्थ तस्करी आणि मानवी तस्करी तसेच तिसऱ्या देशातील नागरिकांच्या बेकायदेशीर प्रवासावर नियंत्रण यावरती संपूर्णपणे चर्चा घेण्यात आली. ठीक आहे, बघा लक्षात ठेवा, हे सुद्धा पॉईंट महत्वाचं आहे. गुन्हेगारी नियंत्रण, माहितीची देवाणघेवाण, महसूल गळती, अवैध अंमली पदार्थाची तस्करी आणि मानवी तस्करी आणि तिसऱ्या देशातील नागरिकांच्या बेकायदेशीर प्रवासावर नियंत्रण या सर्व गोष्टी होणार आहेत, चर्चा झालेल्या होत्या. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक शौचालय दिन केव्हा साजरा केला जातो? ऑब्विसली एकोणीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. काय सांगतात ते आपण थोडं पाहूया. जागतिक शौचालय दिन दोन हजार चोवीस एकोणीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. तेरा पासून तो साजरा करण्यात आला आणि त्याचा आता थीम काय आहे, शांततेसाठी शांततेसाठी एक ठिकाण.
आणि शाश्वत विकास लक्ष्य दोन हजार तीस पर्यंत सर्वांसाठी पाणी आणि स्वच्छता सुनिश्चित करणे हे आपलं एक टार्गेट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात हुतात्मा स्मृती दिन केव्हा साजरा केला जातो? म्हणजे ऑब्विसली आजच साजरा केला जातो, एकवीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. महाराष्ट्रात स्मृती, बघा लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्व आहे, हुतात्मा स्मृती दिन लक्षात ठेवा, हुतात्मा दिन नाहीये का, हुतात्मा स्मृती दिन. ठीक आहे, महाराष्ट्रात एकवीस नोव्हेंबर हा दिवस हुतात्मा स्मृती दिन साजरा केला जातो. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या एकशे सात जणांच्या स्मरणार्थ आजचा दिवस साजरा केला जातो. माहिती असणं आपल्याला खूप महत्वाचं आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, पाचवा, Sagar Manthan the great oceans dialogue कितवी आवृत्ती मुंबईत आयोजित केली जात आहे? ऑब्विसली ही पहिलीच आवृत्ती आहे सागर मंथनाची, लक्षात ठेवा. काय आहे थोडी डिटेल पाहूया आपण. Sagar Manthan the great oceans dialogue पहिली आवृत्ती अठरा ते एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस मुंबईत आयोजित करण्यात आली आहे. साठ पेक्षा जास्त देशातील प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. उद्दिष्ट सागरी क्षेत्रातील ज्ञान वाढवणे, एक प्रमुख जागतिक व्यासपीठ प्रदान करणे है ना. केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी, जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल हे या प-, या सभेला, या म्हणजे, अ, सा-, सागर मंथनाला उपस्थित राहणार आहेत. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, राष्ट्रीय सुरक्षा परिषद सचिव राष्ट्रीय रक्षा विद्यापीठच्या सहकार्याने किती दिवसीय सायबर सुरक्षा सराव होत आहे? तर बारा दिवसीय सायबर सराव होत आहे. तर काय आहे बघा मित्रांनो, मी एखादा पॉईंट जेव्हा घेतो असा एखादा दिवसाचा वगैरे, तर इतर सुद्धा पॉईंट तुम्ही कव्हर करत जा, प्रत्येक पॉईंट वाचत जा, फक्त प्रश्न वाचत जाऊ नका, प्रश्न फक्त घेत जाऊ नका, इतरही पॉईंट त्यामध्ये घेत जा. पुढे हा किती दिवसीय मित्रांनो, बारा दिवसीय आहे. ठीक आहे, ओके, हा डबल झाला तीनशे प्रश्न. हा याचे डिटेल पाहूया आपण. भारत एन सी एक्स चोवीस चे उद्घाटन म्हणजे तेच आहे मित्रांनो, the Bharat national cyber security exercise. ठीक आहे, हा Bharat N S C N C X दोन हजार चोवीस राष्ट्रीय सुरक्षा परिषद सचिवालय ने राष्ट्रीय रक्षा विद्यापीठाच्या सहकार्याने अठरा ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान बारा दिवसीय सायबर सुरक्षा सराव करत आहे. उ-, उद्देश काय? ऍडव्हान्स सायबर सुरक्षा, घटना प्रतिसाद क्षमता, धोरणात्मक निर्णय घेऊन विकसित होणाऱ्या धोक्यांना सामोरे जाणे जाण्यासाठी ही सायबर सराव बारा दिवसीय सराव होत आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन सातवा, जी वीस देशांमध्ये कोणत्या देशाची सर्वात वेगवान वाढणारी अर्थव्यवस्था आहे? है ना, जी वीस सर्वात वेगवान कोण आहे? भारत पहिला आहे, दुसरा इंडोनेशिया आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. सेकंड नंबर कोण आहे मित्रांनो? इंडोनेशिया, लक्षात ठेवा. पहिला कोण आहे सर? भारत आहे. थोडी डिटेल पाहूया याच्याबद्दल. ठीक आहे, जी वीस सदस्य जागतिक जीडीपीच्या पंच्याऐंशी टक्के, आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या पंच्याहत्तर टक्के जी वीस सदस्य आहेत, लक्षात ठेवा. जगाच्या लोकसंख्येनुसार ऐंशी टक्के प्रतिनिधित्व जी वीस करतात.
दोन हजार चोवीस मध्ये वाढ भारत सात टक्के, इंडोनेशिया पाच टक्के आणि चीन किती चार पॉईंट आठ टक्के वाढ आहे. ठीक आहे. ब्राझीलमध्ये सुरू झालेल्या जी वीस शिखर परिषदेत रँकिंग जाहीर करण्यात आले आहेत, लक्षात ठेवा त्यानुसार. आणि अठरा एकोणीस नोव्हेंबर रोजी ब्राझील जी वीस चोवीस ची बैठक होणार आहे. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव ला जी वीस ची काय झाली मित्रांनो, स्थापना झाली. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की तेवीसचे अध्यक्ष भारत आहे, चोवीसचे ब्राझील आहे आणि पंचवीसचे कोण आहे, दक्षिण आफ्रिका आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि खासियत काय, जी वीस सदस्य देश, लक्षात ठेवा, इथे एक पॉईंट महत्वाचा आहे की जी वीस सदस्य एकवीस सदस्य आहेत, एकोणीस देश आहेत त्यात. युरोपियन युनियन, आफ्रिकन युनियन हे दोन संस्था आणि एकोणीस देश आहेत, लक्षात ठेवा. एकवीस सदस्य झाले आहेत, है ना. अर्जेंटिना आहे, ऑस्ट्रेलिया आहे, ब्राझील आहे, कॅनडा, चीन आहे, फ्रान्स आहे, Germany, Bharat, Indonesia, Italy, Japan, Korea, Mexico, Saudi Arabia, दक्षिण आफ्रिका, रशिया, तुर्की, ब्रिटन आणि अमेरिका आणि ईयू हे सगळे जे सदस्य आहेत हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. एकूण एकवीस सदस्य देश आहेत, लक्षात ठेवा, हे सुद्धा लक्षात ठेवा. स्थापना एकोणीसशे नव्याण्णव हे पण पॉईंट आपण लक्षात असू द्या. पुढे नेक्स्ट पॉईंट, बंगाल संघावर मात करून सिनियर महिला टी ट्वेंटी ट्रॉफी सलग दुसऱ्यांदा कोणी जिंकली आहे? तर मुंबईने जिंकली आहे, लक्षात ठेवा, मुंबईने जिंकली आहे. तर काय आहे बघूया आपण. पहिली आवृत्ती दोन हजार आठ नऊ ला सुरू झाली है ना. आता सध्या तेवीस चोवीस स्पर्धा, लक्षात ठेवायची गोष्ट, राऊंड रॉबिन संघाची संख्या सदोतीस आणि सध्याची चॅम्पियन मुंबई, लक्षात ठेवा. आणि पहिलं विजेतेपद आणि सर्वात जास्त कोण आहे, रेल्वे आहे, लक्षात ठेवा, अकरा वेळा जिंकले. ठीक आहे. पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, कोणत्या राज्याने ईव्ही गाड्यांवर रे रोड टॅक्स शंभर टक्के सूट दिली आहे? म्हणजे रोड टॅक्सच नाही मित्रांनो, पूर्ण फ्री ऑफ आहे. तर कुठलं राज्य आहे? तेलंगणा राज्याने दिलेलं आहे. रोड टॅक्स हंड्रेड पर्सेंट काय दिले, सुटे सूट देऊन टाकले. मग काय खासियत आहे? रस्ते कर धोरणाबाबत एक मोठा निर्णय घेत तेलंगणा सरकारने राज्यातील इलेक्ट्रिक वाहनांना रस्ते नोंदणी रस्ते नोंदणी करावं शंभर टक्के सूट दिली आहे. या निर्णयानुसार तेलंगणामध्ये खरेदी केलेली आणि नोंदणीकृत केलेली कोणतीही ईव्ही एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत कर सूट पात्र ठरणार आहे. म्हणजे एकतीस डिसेंबर सव्वीस पर्यंत खरेदी करा, शंभर टक्के रोड टॅक्स कमी करा. नाही नाही म्हटलं तर रोड टॅक्स अकरा बारा हजार असतो, अठरा हजार पर्यंत असतो, तो पूर्णपणे माफ केला जाणार आहे. पुढे next question, Grand Commander of the Order of the Niger हा पुरस्कार कोणत्या देशाच्या पंतप्रधान देण्यात आला? ऑब्विसली आपली शान भारत देश, भारत देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना भेटलाय, लक्षात ठेवा. ठीक आहे. बघा पॉईंट काय आहे, नायजेरियाची सरकारने अलीकडेच पीएम मोदींना देशातील सर्वोच्च नागरिक सन्मानाने सन्मानित केले. त्यांना प्रतिष्ठित Grand Commander of the Order of Niger हा पुरस्कार देण्यात आला. राणी एलिझाबेथ नंतर सन्मान मिळवणारे हे दुसरे दुसरे पंतप्रधान आहे. पहिल्यांदा कोणा मिळाला? राणी एलिझाबेथ टू, आणि आता दुसरे पीएम आहेत नरेंद्र मोदी यांना हा सेकंड टाइम पुरस्कार मिळाला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न अकरावा, भारतातील सर्वात मोठा दूरसंचार उपग्रह कुठून लॉन्च करण्यात आला? युएसए है ना.
काय आहे थोडंसं आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल आणि गरजेचा पाहण आपल्याला लक्षात ठेवा. ठीक आहे, बघा आपण थोडं घेऊया. भारतात सर्वात मोठा दूरसंचार उपग्रह जीसॅट ट्वेंटीचे वजन चार हजार सातशे किलोग्रॅम आहे. एकोणीस नोव्हेंबर चोवीस रोजी एलन मस्कने स्पेस एक्स द्वारा केप कॉन्व्हेरल युएसए इथून लॉन्च केलाय, लक्षात ठेवा. ठीक आहे, भारतीय स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन इस्रोने विकसित हे उपग्रह दूरराजद्वारे इंटरनेट कनेक्टिव्हिटी समावेश करणे आवश्यक आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं की एकच पॉईंट लक्षात ठेवणं. आता एलन मस्कची स्पेस एक्स द्वारा ती काय होते बाबा नो चालली आहे, बरोबर आहे का? मग फक्त युएसए लॉन्च केली आहे का? नाही, म्हणजे असलेही सुद्धा पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे भारताच्या अंतराळ प्रयत्नामध्ये एक महत्वपूर्ण मील एक दगड आहे, मौलाचा दगड आहे. उपग्रह भारतात प्रक्षेपण यान एल व्ही एम थ्री बाहुबलीसाठी खूप भारी आहे. प्रमुख बिंदू लॉन्च कर, सॉरी थोडासा पॉईंट क्लिअर नाही झालाय. हा, तारीख कधी? एकोणीस नोव्हेंबर चोवीस आणि कुठून? केप केनवेरल युनायटेड स्टेट म्हणजे युएसए पासून झालाय. थोडं खासियत बघा, space X Falcon nine rocket आहे ना, उपतपशील जी सॅट वीस, जी सॅट एन दोन म्हणूनही ओळखले जाते. वजन चार हजार सातशे किलो, कारण चौदा वर्ष आपसात कार्यरत राहण्याची अपेक्षा आहे. फोर्टीन इयर्स पण राहू शकतो. भारत एक दूरसंचार इंटरनेट सह सर्व सेवा प्रदान करणे हा त्याचा मागचा उद्देश आहे. म्हणजे जास्त अजून फास्ट इंटरनेट सेवा द्यायचं या उपग्रहाद्वारे त्यांचं टार्गेट ठेवलेलं आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणत्या देशात अनुराग श्रीवास्तव यांची भारताचे पुढील उच्चायुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? ऑब्व्हियसली मॉरिशस मध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न तेरावा, अलीकडेच अहवालानुसार जागतिक मधुमेहाच्या एका एक चतुर्थांश म्हणजे वन फोर्थ रुग्ण एका देशात आढळतात. तर ऑब्व्हियसली आपल्या भारतात सर्वात जास्त मधुमेहाचे रुग्ण आढळतात, म्हणजे जगाच्या एकशे चार भाग असं बोलता येईल. पुढे, पश्चिम घाटात नव्या गोड्या पाण्यातील माशांची कोणत्या प्रजातीचा शोध लागला आहे? तो कोई माछ, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कोई माछ नावाची जात आढळली आहे. अमेरिका दहा दशलक्ष डॉलरच्या मूल्याच्या किती लुटलेल्या कलाकृती भारताला परत करण्याची घोषणा करत आहे? तो उत्तर आहे चौदाशे, लक्षात ठेवा चौदाशे कलाकृती. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो सोळावा, हरियाणा सरकारने राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांसाठी कोणत्या प्रकारची वैद्यकीय सुविधा घोषणा केली आहे? तर कॅशलेस, लक्षात ठेवा, कोणत्याही पत्रकार काय झालं तर लगेच कॅशलेस घोषणा केलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो सतरावा, ड्रॅगन पॅलेस टेम्पल नागपूरच्या पंचवीसावा वर्धापन दिन कोणत्या दिवशी साजरा केलाय? पंधरा नोव्हेंबर, चौदा नोव्हेंबर, अठरा नोव्हेंबर, वीस नोव्हेंबर. त्याचं उत्तर आहे मित्रांनो पंधरा नोव्हेंबर रोजी साजरा करत आहे. आणि एकोणीसावा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, म्हणजे सॉरी अठरावा प्रश्न, भारताने पहिली आकाश हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणालीची बॅटरी कोणत्या देशाला पाठवली आहे? तर आर्मेनिया नावाच्या देशाला पाठवलेली आहे. आणि एकोणीसावा प्रश्न कालचा प्रश्न होता की मदन मोहन सोमाटिया कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर ऑब्व्हियसली ते स्वातंत्र्य सैनिक आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला आजचा प्रश्न जो महत्वाचा प्रश्न आहे, की Indian Chamber and Board of ॲग्रिकल्चरच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? आपल्यासमोर चार ऑप्शन्स आहेत, अमित शाह, नरेंद्र मोदी, राजनाथ सिंह आणि सुरेश प्रभू. आपल्याला उत्तर द्यायचं आहे कमेंटमध्ये की उत्तर काय असणार आहे. आणि सर्वांनी हा प्रश्न महत्वाचा, आपण सगळे पॉईंट घेतो जे महत्वाचे आहेत, अभ्यासक आहेत आणि ते प्रश्न प्रश्न सगळे घेतले की आपल्याला सगळं महत्वपूर्ण परिपूर्ण आपला अभ्यास होतो आणि प्रत्येक जण वहीमध्ये लिहून घ्यावा, कारण की प्रत्येकाला त्याची मदत होणार आहे. ठीक आहे, आज आपण इथे थांबू मित्रांनो, उद्या याच टायमाला याच व्हिडिओ मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.